श्री भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्थेच्या तुर्भे शाखेचा उद्घाटन सोहळा 10 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते पार पडला. तुर्भे येथील हावरे इंटेलिजन्स पार्क येथील दुसऱ्या मजल्यावर हा कार्यक्रम संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यात श्री भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालक, श्री भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष गोपाळराव दाभाडे, भीमाशंकर साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, आमदार शरद सोनावणे व सर्व सभासद पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील विविध कार्यकारी सहकारी पतसंस्था ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना पतपुरवठा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी प्रयत्न करा, असे प्रतिपादन यावेळी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केले. तसेच या पतसंस्थेद्वारे महिला सन्मान योजना राबवण्यात येणार असून सभासदांना सहजरित्या कर्ज वितरण करण्यात येईल, असे यावेळी श्री भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष गोपाळराव दाभाडे यांनी सांगितले. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
गगनगिरी महाराजांच्या आशीर्वादानं सुरू झालेले भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्थेला आज 27 वर्ष पूर्ण झाली. माननीय सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी अतिशय सहकार्य करून 27 वर्षापूर्वी ह्या संस्थेचं रोपटं लावण्यासाठी आम्हाला मदत केली. आज या संस्थेचा मोठा वटवृक्ष झाला असून हिच्या 4 शाखा, एक मुख्य कार्यालय असं आज दिमाखदारमध्ये आज कार्यालयाचं उद्घाटन माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, सर्व सभासद, सहकारी संचालक आणि ठेवीदार, हितचिंतक यांच्या आशीर्वादानं, यांच्या प्रयत्नानं जे आम्हाला आज यश आलं त्याबद्दल आज आमच्या सर्व भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक आणि चेअरमन या नात्यानं मी सर्वांचा आभार मानलेला आहे. आणि आज जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाचं खरं जर श्रेय जर जात असेल तर ते आमचे दिलीपराव वळसे पाटील साहेबांनाच जातं, कारण त्यांच्यामुळंच हा सगळा दिवस आम्हाला बघायला मिळाला. आणि यापुढेही आमच्या संस्थेच्या 27 कोटीच्या ठेवी असून 25 कोटीचं कर्ज वाटप आहे. 7500 सभासद आहेत आणि चांगल्या प्रकारच्या ठेवी येतात. लोकांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तो विश्वास संपादन संस्थेने केला आहे. पारदर्शक कारभार आणि विविध योजना राबवणं, शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा, सामाजिक कार्यक्रम राबवणं, सर्व सभासदांच्या आरोग्याची सुद्धा संस्थेनं काळजी घेतली असून आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतो, शैक्षणिक प्रयोग आयोजित करतो. त्याच्यानंतर जे संस्थेच्या दृष्टीनं किंवा सभासदांच्या दृष्टीनं जे जे काही महत्त्वाचं असेल किंवा शासनाचे काही परिपत्रक असतील त्यांचा पाठपुरावा करून कायद्याच्या चाकोरीत राहून सभासदांचा फायदा कसा होईल या दृष्टीने संस्थेचं प्रगतीचं पाऊल चाललेलं आहे आणि याही पुढे संस्था सर्व सभासदांच्या जोरावर प्रगतीपथावर राहील असं मला वाटतं. मध्ये भरपूर काही पतसंस्था आहेत, पण आज ज्या संस्था आहेत ना Thane जिल्ह्याच्या नोंदणीकृत संस्थांमध्ये भीमाशंकर नागरी सहकारी पतसंस्था टॉप 10ला आहे. पहिल्या 10 क्रमांकामध्ये नाव आहे आमचं, असं ऑडिटर विभागाचं म्हणणं आहे आणि त्यांनी ते आम्हाला खाजगीमध्ये बोलूनही दाखवलेलं आहे. आणि यापुढं संस्था ही सर्व सभासदांच्या सेवेसाठी नेहमी हजर असते आणि काम करत असताना आम्ही प्रामुख्यानं संस्थाच्या 27व्या वर्षात पदार्पण करत असताना आणि रौप्य संस्थेचं जे मुख्य कार्यालय ओपनिंग करत असताना मी एक योजना राबवलेली आहे, एक महिला सन्मान योजना. या महिला सन्मान योजनेसाठी आम्ही त्यांच्यासाठी एक 0.5% व्याजदर वाढवून दिलेला आहे, म्हणजे 9.5% व्याजदर त्यांना आम्ही स्पेशल ऑफर दिलेली आहे. ती या विभागामध्ये जे काय छोटे मोठे उद्योजक आहेत, या भागात मार्केट असल्यामुळे मार्केटमध्ये छोटे छोटे व्यापारी आहेत, यांच्यासाठी मदतीचा हात देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं कसं राहता येईल किंवा एखादा छोटा मोठा पेपर किंवा काय कागदपत्र जर नसतील तर त्याच्यासाठी जास्त हेलपाटे न लावता त्या सभासदाची पत बघून, त्याची पैसे भरण्याची कुवत बघून आम्ही त्याला सर्व संचालक मंडळ एकमताने विचार करून त्यांना कर्ज वितरण करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.